सार्थ सविवरण श्रीमद दासबोध. दशक पहिला स्तवनाचा. दशक एक समास एक ग्रंथारंभ. जय श्रीराम. श्रोते पुससी कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. अर्थात श्रोते विचारतात, हा कोणता ग्रंथ आहे, या ग्रंथात कोणता विषय सांगितलेला आहे, याचे श्रवण केल्याने काय प्राप्त होईल. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येत बोलिला विशद भक्तिमार्ग. श्री समर्थ सांगतात, या ग्रंथाचे नाव दासबोध असे आहे. गुरु शिष्यांचा संवाद असे याचे स्वरूप आहे. यात भक्तिमार्ग स्पष्ट करून सांगितलेला आहे. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. भक्तीचेन योगे देव, निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इथे ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चय, शुद्ध ज्ञानाचा निश्चय, आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे. अर्थात यात श्रवणादी भक्तीचे नऊ प्रकार, तसेच ज्ञान व वैराग्य यांची लक्षणे व अध्यात्माचे विविध अंगांनी विवेचन सांगितले आहे. या ग्रंथातील प्रतिपादनाचा अभिप्राय असा आहे की मनुष्य मात्र भक्तीच्या मार्गाने खात्रीने परमेश्वर प्राप्ती करून घेऊ शकतात. ह्यात शुद्ध भक्ती म्हणजे नक्की काय, शुद्ध ज्ञान म्हणजे काय आणि आत्मस्थिती म्हणजे काय हे निश्चितपणे सांगितले आहे. शुद्ध उपदेशाचा निश्चय, सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्षप्राप्तीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चय, विधेय स्थितीचा निश्चय, अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चय, मुख्य भक्तीचा निश्चय, जीवशिवाचा निश्चय बोलिला असे. अर्थात शुद्ध म्हणजे मोक्षोपायाचा उपदेश कोणता, सायुज्य मुक्ती कशाला म्हणतात, मोक्षप्राप्ती म्हणजे काय याचे निश्चित ज्ञान सांगितलेले आहे. शुद्ध म्हणजे आत्मस्वरूप काय, विदेही अवस्था काय असते, अलिप्त स्थिती कशी असते हे निश्चित सांगितले आहे. अनेक देवदेवता आहेत, त्यापैकी मुख्य देव कोणता, अनेक प्रकारचे भक्त आहेत, त्यातील श्रेष्ठ व मुख्य भक्त कोणता, जीव म्हणजे कोण व शिव कोण या सर्वांचे निश्चित ज्ञान या ग्रंथात सांगितले आहे.